कोरोनाच्या लाटेमध्ये जेव्हा सगळे नेता मंडळी आपापल्या घरामध्ये क्वारंटाईन झाले होते, तेव्हा एकमेव कोरोना योद्धा म्हणून मोगलाजी अण्णा हे सर्व देगलूर शहरातील लोकांना गल्ली गल्लीमध्ये जाऊन राशन किट वाटप करून सर्व पॉझिटिव्ह लोकांची गाठी भेटी घेऊन ते बरे होऊन घरी गेल्यापर्यंत त्यांची जेवण्याची सोय करणारा एकमेव योद्धा मोगलाजी भाऊ होता. जेव्हा सर्व तालुका भाजपमध्ये जात होता, तेव्हा काँग्रेसची धुरा सांभाळून एकमेव योद्धा कोणत्याही धमकीला न घाबरता, ईडीला न घाबरता ठामपणे काँग्रेस पार्टीचे निष्ठावंत राहून देगलूर बिलोली विधानसभा, नांदेड जिल्ह्याची लोकसभा आपले सहकारी कार्यकर्त्यांना घेऊन धनदांडग्याविरुद्ध निवडणूक लढवली. तेवढेच नाही तर सर्व जाती धर्माचे चौक असो की पुतळे असो, या सर्व बसवण्यामध्ये मोलाचा वाटा असणारे माजी नगराध्यक्ष लाडका अण्णा मोगलाजी अण्णा आहे. याचाच एक भाग म्हणून देगलूर शहरात बातकम्मा सण हे देगलूर तालुक्यात कोणालाच माहीत नव्हते. आज बातकम्मा सण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचे काम हे लाडके अण्णा मोगलाजी अण्णा यांनी केले आहे. या सणानिमित्त खेळ पैठणीचा म्हणून एक स्पर्धा ठेवली होती. या स्पर्धेचे बक्षीस दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस ला होणार आहे. तरी देगलूर शहरातील महिला व पुरुष जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती आयोजक मोगलाजी अण्णा मित्रमंडळ देगलूर यांनी केली.